You're watching Ahmednagar City Channel.
प्रभाग क्रमांक दहा मध्ये आमदार संग्राम जगताप यांची नगर विकास यात्रा संपन्न. नगर शहरात प्रभाग क्रमांक दहा मध्ये आमदार संग्राम जगताप यांच्या नगर विकास यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या यात्रेत मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. तर माजी नगरसेवक सचिन जाधव यांनी आमदार संग्राम जगताप यांचे फुलांची उधळण करत मोठ्या उत्साहात स्वागत केले. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, नगर.
आज वॉर्ड क्रमांक दहामध्ये माननीय संग्राम भैया जगताप यांच्या प्रचारार्थ रॅली काढण्यात आलेली आहे आणि त्यांच्या रॅलीला नागरिकांचा हा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. यातून हेच दिसून येते की संग्राम भैया हे शंभर टक्के विजयी होणार आहेत आणि विजयी झाल्यानंतर संग्राम भैया हे मंत्री होणार हे मी आजच सांगते. त्याबद्दल संग्राम भैया यांचे आमच्या जाधव कुटुंबियाकडून आणि वॉर्ड क्रमांक दहा कडून खूप खूप धन्यवाद आणि अभिनंदन.
युतीचे उमेदवार अ, माननीय संग्राम जगताप भैया यांच्या विजयासाठी आज अ, वॉर्ड क्रमांक दहामध्ये अ, माननीय सचिन अ, दादा अ, जाधव यांनी काढलेल्या रॅलीस अ, उत्स्फूर्त असा प्रतिसाद आणि संग्राम भैया पुन्हा बहुमताने निवडून येणार असा अ, विश्वास दिसत आहे. सगळीकडं सगळीकडं गर्दी गर्दी दिसत आहे. त्यामुळं शिवसेना या पक्षाकडून उत्स्फूर्तपणे सगळे पदाधिकारी उपस्थित आहेत.